माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, हनुमान जागर, हनुमंताचे गाणे. कवळ कोवळ रूप कितीतरी छान, कवळ कोवळ रूप कितीतरी छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. सावळं कवळं रूप कितीतरी छान, सावळं कवळं रूप कितीतरी छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. पिवळा पितांबर बाळी गंध कोरुण, पिवळा पितांबर बाळी गंध कोरुण, हातामध्ये शोभे त्याच्या धनुष्यबाण, हातामध्ये शोभे त्याच्या धनुष्यबाण. सावळं कवळं रूप कितीतरी छान, सावळं कवळं रूप कितीतरी छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, दशरथ राजाचे जीव की प्राण, दशरथ राजाचे जीव की प्राण. सावळं कवळं रूप किती तरी छान, सावळं कवळं रूप किती तरी छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. मागे मागे सीतामाई संगे बंधू लक्ष्मण, मागे मागे सीतामाई संगे लक्ष्मण, वनवासे पायी बुडाविले तुडविले रान, वनवासा वाई तुडविले रान, वनवासा पायी तुडविले रान. सावळं कवळं रूप किती तरी छान, सावळं कवळं रूप किती तरी छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. नल नील जामुवंत राम लक्ष्मण, न नल नील जामुवंत राम लक्ष्मण, सीतामाई शोधासाठी गेला हनुमान, सीतामाई शोधासाठी गेला हनुमान. सावळं कवळं रूप कितीतरी छान, सावळं कवळं रूप कितीतरी छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. एका जनार्दनी भोगाचे निदान, एका जनार्दनी भोगाचे निदान, चुके ना कोणाला दे रामायण प्राण, चुके ना कोणाला देते रामायण प्रमाण. सावळं कवळं रूप किती तरी छान, सावळं कवळं रूप किती तरी छान, रामाचा भक्त बोला जय हनुमान, रामाचा भक्त बोला जय हनुमान. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.